मोठ्या आकाला वाचवण्यासाठी छोट्या आकाचा एन्काउंटर होऊ शकतो, वरिष्ठ अधिकाऱ्याची काँग्रेस नेत्याला माहिती. वाल्मिक कराडला बीडच्या शहर पोलीस ठाण्यात ठेवण्यात आलंय. केज कोर्टाने वाल्मिकला पंधरा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. वाल्मिक हाच खुनाचा मास्टरमाइंड आहे असा आरोप सुरेश धस, संदीप क्षीरसागर, जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. संतोष देशमुख खून प्रकरणाशी निगडीत खंडणीच्या गुन्ह्यामध्ये पोलिसांना शरण आलेला वाल्मिक कराड याचं एन्काउंटर होऊ शकतं असा धोका काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा विधानसभेचे माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केलाय. प्रशासनातील एका उच्चपदस्थ अधिकाऱ्यानं याबाबत आपल्याला माहिती दिल्याचं वडेट्टीवार म्हणाले. त्यांनी पोलिसांना आवाहन करत छोट्या आकाचा एन्काउंटर करू नका, त्याच्याकडे असलेले पुरावे नष्ट करण्यासाठी ही कृती घडू शकते असं म्हटलंय. त्यामुळे वडेट्टीवारांना खरंच खात्रीलायक माहिती आहे की नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. आवादा कंपनीनं दिलेल्या तक्रारीवरून अकरा डिसेंबर रोजी वाल्मिक कराडवर खंडणीचा गुन्हा दाखल झालाय. दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा हा आरोप आहे. त्यापूर्वीच नऊ डिसेंबर रोजी सरपंच संतोष देशमुख यांचा खून झाला होता. तब्बल एकवीस दिवस फरार असलेला वाल्मिक शुक्रवारी पुण्यात सीआयडी कार्यालयात शरण आला. वाल्मिक कराडला बीडच्या शहर पोलीस ठाण्यात ठेवण्यात आलाय. केज कोर्टाने वाल्मिकला पंधरा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. वाल्मिक हाच खुनाचा मास्टरमाइंड आहे असा आरोप सुरेश धस, संदीप क्षीरसागर, जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. त्यामुळे कोर्टाने त्याला पंधरा दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.